पावसाळा सुरू झाला की आपल्याला एका वस्तूची आवर्जून आठवण होते. ती वस्तू म्हणजे छत्री. खरं तर आपण छत्रीचा वापर फक्त पावसाळ्यातील तीन चार महिन्यासाठीच करत असतो. एरवी ती कुठंतरी एखाद्या कोपऱ्यात, माळ्यावर धूळ खात पडलेली असते. पण पावसाळ्यात मात्र आपल्याला या छत्रीची खूप मदत होते. पावसाळ्यात बाहेर पडल्यानंतर आपलं अंग भिजू नये किंवा त्यापासून आपला बचाव व्हावा म्हणून छत्रीचा वापर केला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का की या छत्रीचा शोध कोणी लावला, तो कसा लागला, छत्रीचा इतिहास नेमका काय आहे, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इंग्रजीत छत्रीला umbrella असं म्हणतात, हे आपल्याला ठाऊक आहेच. पण या शब्दाचं मूळ लॅटिन भाषेत असून तो लॅटिन भाषेतील उंबरा या शब्दापासून आला आहे. उंबरा या शब्दाचा अर्थ होतो सावली. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण आज आपण जी छत्री पावसापासून बचाव करण्यासाठी वापरत आहोत ती छत्री सुरुवातीच्या काळात उन्हापासून बचाव होण्यासाठी बनवली जात होती. सुरुवातीला छत्रीचा वापर राजे महाराजे करत असत. ते जेव्हा हत्तीवरून बाहेर पडत असत तेव्हा त्यांचे नोकर त्यांचा उन्हापासून बचाव करण्यासाठी त्यांच्या डोक्यावर सावली यावी म्हणून छत्री धरत असत. ही छत्री कापडी छत्री असायची. वास्तविक छत्रीचा इतिहास हा चार हजार वर्षांपूर्वीचा आहे. त्याच्या शोधाचं श्रेय इजिप्शियन, चिनी आणि ग्रीक यांसारख्या प्राचीन संस्कृतींना दिलं जातं. चीनमध्ये तेल लावलेला कागद वापरून सर्वप्रथम जलरोधक छत्र्या वापरल्या जाऊ लागल्या. त्यामुळं पावसापासून बचाव होण्यासाठी छत्री तयार करण्याचं श्रेय चिनी लोकांनाच दिलं जातं. प्राचीन ग्रीस आणि रोममधील फक्त उच्च वर्गातील स्त्रिया छत्रीचा वापर करीत असत. त्यांच्या त्वचेचं प्रखर सूर्यकिरणांपासून संरक्षण व्हावं म्हणून केवळ यासाठी त्या छत्र्या वापरत असत. याचाच अर्थ त्या सूर्यापासून सावली देण्यासाठीच वापरल्या जायच्या. त्या छत्र्या कापड किंवा चामड्यांसारख्या सामग्रीपासून बनवलेल्या असत. पण नंतरच्या काळात पुरुषांमध्येही छत्रीचा वापर लोकप्रिय होऊ लागला. पुरुषांसाठी छत्री लोकप्रिय करण्याचं श्रेय पर्शियन लेखक आणि प्रवासी असलेल्या जोनास हॅनवे या व्यक्तीला जातं. कारण पुरुषांमध्ये सर्वप्रथम त्यांनी छत्री वापरायला सुरुवात केली. ते लंडनमध्ये नेहमी छत्रीसोबत घेऊनच फिरत असत. उन्हाबरोबरच पावसापासूनही संरक्षण करण्यासाठी छत्रीचा वापर होऊ शकतो हे त्यांनी दाखवून दिलं. पण त्या अगोदर पुरुषांनी नेहमी छत्रीसोबत बाळगणं हे बायकीपणाचं लक्षण मानलं जाई. पण जोनास हॅनवे याच्या छत्री वापरण्याच्या सवयीमुळं लोकांच्या धारणा बदलण्यास मदत झाली आणि त्यानंतर फक्त महिलाच नाही तर पुरुष देखील छत्रीचा वापर करू लागले. सॅम्युअल फॉक्स नावाच्या व्यक्तीने अठराशे बावन्नमध्ये छत्रीसाठी लागणारा पोकळ दांड्याचा आणि त्यासाठी लागणाऱ्या काड्यांचा शोध लावला. मग त्यानंतर टिकाऊ आणि कार्यक्षम छत्र्या बनवल्या जाऊ लागल्या. पुढे एकोणीसाव्या शतकात छत्रीच्या रचनेत लक्षणीय सुधारणा झाल्या. या काळात स्टील फ्रेम्स आणि फोल्ड करण्यायोग्य छत्र्या वापरायला सुरुवात झाली. आणि आता तर आपण वेगवेगळ्या रंगाच्या, वेगवेगळ्या डिझाईनच्या लहान मोठ्या आकाराच्या अगदी खिशातसुद्धा सहज मावतील अशा छत्र्या वापरत आहोत. एकूणच जरी सुरुवातीला केवळ महिला आणि उच्चभ्रू लोकच या छत्र्या वापरत असले तरी लोकांनी आपली गरज ओळखल्याने आता आधुनिक काळात हीच छत्री सर्वव्यापी साधन बनलं आहे. आशा करतो की छत्रीचा शोध कसा लागला हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.